चला तर उद्या होणार आहे गणपती बाप्पाचं आगमन आपल्या सगळ्यांच्या घरी. आपले लाडके गणराय. तर पहा, त्याचीच तयारी, डेकोरेशनचं काम सुरू आहे. इथे डेकोरेशनसाठी लागणारी फ्रेम केलेली आहे मिस्टरांनी, पाहू शकताय. घरीच बनवली आहे, टाकाऊतून टिकाऊ असं काम चाललेलं आहे मस्तपैकी. स्टेप बाय स्टेप काय काय होतंय ते आपण पाहूया. सध्या हे सगळं प्रिपरेशन आहे. आई करतायत हेल्प. सुतारकाम करावं लागतं काय हो? हो, सुतारकाम करायला लागतंय म्हणलं.
चल घे.
चला तर शेवटचा कॉर्नर.
ते इथून माग घे असं.
उद्या होणार आहे आपल्या घरी, सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन. तर त्यासाठीच हे आदल्या दिवशीचं प्रिपरेशन सुरू आहे. मस्त अशी लाकडी फ्रेम बनवलेली आहे, तुम्हाला तर दाखवलंच घरच्या घरी, टाकाऊतून टिकाऊ.
नाही तर इथं तू आधी हे कर.
आणि या फ्रेमवर पहा हे व्हाईट फर मस्त असं सगळ्यांच्या मदतीने
तुझा गोंधळ वाचलाय. मग
छान माप घेऊन जोडून घेतलंय. चला तर आता तुम्हाला छान अशी आरास गणपती बाप्पासाठीची पाहायला भेटणारच आहे. आणि इथं देवांश हाय करतोय. बघू पिलू. सण उत्सव असले की सगळ्यांना एकदम हुरूप येतं कामांना.
बघ.
हम्म?
तर पहा एकदम मस्त असा लुक आलाय.
इथं धरू का असं? हा.
आता इकडे सई आणि तिचे पप्पा व्हाईट फर जोडून घेत आहेत मस्त.
असं धरा तुम्ही. सरकायचं नाही तुम्ही.
सगळ्यांच्या डोक्यालिटीने मस्त अशी आरास तयार होणार आहे. स्टेप बाय स्टेप प्रिपरेशन मी दाखवणारच आहे. मुलांच्या म्हणण्याप्रमाणेच आज डेकोरेशनचं काम चाललेलं आहे घरामध्ये, म्हणून त्यांनाही घेतले हाताशी.
इकडे.
सगळ्यांची मदत लागते ना घरात काही सण उत्सव असले की. आणि हेच तर सणांचं महत्त्व आहे, सगळे एकत्र येतात. आणि ह्याला आनंद झालाय फारच. काय रे, त्याला असं झालंय कधी आपण बाप्पांना घरी आणतोय. हो ना बाळा? हम्म, कधी आरती करणार मी, हो की नाही? बघू इकडं बघ, स्माईल.
घे तिकडे बोलून खालच्या जाईल.
हम्म नीट बघा.
कापड कापशील काय तू? नीट जरा.
नाही नाही कापड नाही हो. आता पुठ्ठा आहे ना, जरा वेळ लागतोय, कात्रीची धार कमी पडते ना. फास्ट काम चाललं होतं यांचं एकदम. बोललं की कामाचा स्पीड कमी होतोय. दे बाळा पटपट. हां, देवांची आमच्या लुडबुड असतेच मधी मधी. काम केलंय पण त्याने पण, हो ना बाळा, स्कूलमधून आल्यावर. चला फायनली त्या लाकडी फ्रेमला हे व्हाईट फर सुद्धा जोडून झालेलं आहे. आता एकच बाजू पुठ्ठा घेतलेला आहे, म्हणजे त्या लाकडी फ्रेमवर एकदम परफेक्ट स्टेपलरच्या पिना बसतात.
बाळा
हे प्लेन असं एकदम ओढून या फ्रेमच्या मापाचं बरोबर हे फर बसून घेतलंय. हा बरोबर हे आमचं कबड आहे ना, त्याच्या मापातच फ्रेम केली आहे.
आता ह्याच्यात आपल्याला सोडायचंय तुम्हाला, त्या आधी ओवाय लागणार आहे सगळं.
चला आता हे मनी मनीच आहेत ना, हां गोल्डन रंगाचे.
मनीची काय आहे? गणेशाला माहिती आहे, गणेश आणले गणेशला
आता हे ओवायचे सगळे दोऱ्यात. त्याच्यानंतर आपण ही स्टेप झाल्यानंतर पाहूया याचं काय करतायत हे डेकोरेशनमध्ये. चला आता सगळ्यांनी ह्या
ऐकी ऐकी
आहे की ते काय
हे मणी ओवूयात, माळा तयार करूयात.
हे काय हे तोडायचं.
आता हे थोडं
हे पहा, हे व्हाईट फरवर शो करण्यासाठी मस्त असे हे आम्ही याच्या लडी बनवून घेतोय अशा. आणि तिकडे सगळेजण जितक्या सुया आहेत तितके होण्यासाठी वापरतोय.
हॅलो, हा हा आलाय आलाय.
तर पहा तिकडे आहो, आई, सई, सृष्टी सगळेच करतायत. देवांसुद्धा हेल्प करतोय आणि देवांसुद्धा पहा होतोय हे मनी. दाखव बाळा. हळू.
म्हणजे त्या याचं
सगळ्या आम्ही या मण्यांच्या माळा ज्या करून घेतल्या आहेत त्या सगळ्या आम्ही अशा मस्तपैकी जशा हव्या आहेत तशा लावून घेतलेल्या आहेत. आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे दोन. सर्कल आणि स्क्वेअर शेपमध्ये छान असे हे बीड्स होते, तर ते छान असे आम्ही या व्हाईट कलरच्या फरला लावून घेतले. आणि टी व्ही सुद्धा चालू आहे, तारक मेहता का उलटा चष्मा. देवांसुद्धा जागाच आहे. रात्रीचे वाजले दोन, दोनपेक्षाही जास्तच टायमिंग झालाय, पाहू शकता तुम्ही, सव्वा दोन झाले. आणि हा जागाच आहे. काय रे झोप नाही आली? मम्मी जागेतवर जागा राहायचं आहे ना. चला आता फायनली हे झालेलं आहे, आता पाहूया. आणि फायनली पहा असा लुक आलेला आहे.
मस्त. तरी अर्धवटच आहे, उद्या आपलं कंप्लीट होईलच. चला तर आमच्याकडे गणपती बाप्पांसोबत गौरी देखील असतात, त्यामुळे एवढी मोठी आरास माप घेऊन करावी लागते, म्हणून हे सगळं कपाटाच्या मापात केलेलं डेकोरेशन आहे. सगळेजण आतुरतेने वाट पाहणारा दिवस आपल्या बाप् लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी आता देवांश आमचा सज्ज झालेला आहे आणि आता सगळे चाललेले आहेत आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी.
बघू देवांश. सई हसकी.
वाटून दे ना.